श्री सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम हायस्कूल येथे दिवाळी सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला.
दिवाळी हा प्रकाशाचा, उत्साहाचा व आनंदाचा सण. दिवाळीच्या पाच दिवसांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. दिवाळीचा हा सण आनंदात साजरा करताना पर्यावरणाला किंवा इतर सजीवांना कोणतीही हानी पोहोचू नये, तसेच प्रदूषणमुक्त फटाक्यांमुळे होणारे आवाजाचे प्रदूषण, धूर यापासून सर्वांचे संरक्षण करावे व उल्हासाचा सण सर्वांनी आनंदात साजरा करावा असा संदेश देत श्री सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम हायस्कूल येथे सर्व शिक्षक विद्यार्थी यांनी दिवाळीचे मोठ्या उल्हासात स्वागत केले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथीपद मेजर मिलिंद तुंगार यांनी भूषवले. कार्यक्रमाचे अध्यक्षपद शाळेचे मुख्याध्यापक योगेश राऊत व पर्यवेक्षिका नीता तमशेट्टी तसेच ज्येष्ठ शिक्षिका अरोरा यांनी भूषवले. दिवाळीचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट व अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे मनोरंजनपर झाला. यात विशेष सहभाग श्रीजी बोगा, भरतनाट्यम नटराज वंदन, दिवाळीच्या पाच दिवसांचे महत्त्व सांगणाऱ्या पाच रांगोळ्या, रंगीबेरंगी ध्वज पताका यांनी शाळेचा परिसर सुशोभित झाला होता. शाळेचे उद्दिष्ट निसर्ग व पर्यावरण वाचवा असे दर्शवणारा मोठा फलक कार्यक्रम स्थानी लावण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी अवनी उंबरजे व अनन्या केगावकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन विजयालक्ष्मी नष्टे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख रजनी बिराजदार तसेच कला शिक्षक सहदेव भालेकर यांचे विशेष योगदान लाभले. तसेच सांस्कृतिक सदस्य नीलावती खरात व श्रुती कुलकर्णी यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी यांची उपस्थिती होती.